ही कोणती कलम आहेत काजूची?
चार नंबर
चार नंबर आहेत काय? ही चांगली आहेत.
ही घ्या. नाही दिले तुम्हाला चांगलं मी बघून दिले मजबूत.
हा.
ती नवीन जाता बघा तुम्ही लावून वर्ष तुम्हाला
हे हे कुठले? हे काय नारळ आहे ना?
बाजूला नारळ दोन तीन वर्ष चांगली आहे.
पण ही सगळे खोबऱ्यासाठी. जे हाईट किती होते?
तरी पंचवीस तीस फूट होती बाई.
जास्तच होते.
नारळाला
तर बघूया अजून कोणती कोणती कलमे अवेलेबल आहेत.
ते झाड
मित्रांनो, आपण आलो आहे vandana nursery संगमेश्वर येथे. आपल्याला काही कलमे खरेदी करायचे आहेत, तर बघूया आता आपल्याला हवे असणारे कलमे यांच्याकडे अवेलेबल आहेत का.
पुढच्या वर्षी मी सगळ्या व्हरायटी ठेवणार आंबे, राजापुरी, रत्ना सगळे.
तेवढं संपतात हो सगळे. ठेवलात ना
हो हो सगळे. पाणी मला
मे एंडला, एंडला आणून ठेवलात ना.
होय, तीन तीन किलोमीटर पाणी आण आणलेलं आहे. त्याला वर लाईट जातो त्यात.
अच्छा. गेल्या वर्षी पण तुमच्याकडून कलमे नेलेत पंधरा.
आली काय
झाली झाली, एक पण नाही मेलाय.
खर्च त्याला पाय पाय
शेणखत वगैरे टाकतो आम्ही.
काय
हम्म. काजू पण झाले चांगले. हे चिकू पण झाले. हे बारमाही आहे काय?
बारा सुतत मोरी
आणि केशर, केशरचं द्या.
पायरी
केशरची पण दोन कलम द्या. पायरी कलम चांगला आहे का?
पायरी चांगला असतो, हापूस बरोबर तयार होतो.
हम्म.
फक्त केशर आहे तो उशिरा होईल, आता होईल.
हम्म. द्या मग पायरी द्या दोन. तोतापुरी घेत नाही मग, तोतापुरी गेल्या वर्षी लावले ना.
तुम्हाला टिकून येते ना.
हा, चांगलं बघून द्या मग.
फुटतात काटे फुटतात त्याला नंतर.
हम्म.
बस ना.
हम्म. आणि कोण? सीताफळ, सीताफळ कोणतं आहे?
नाही शिकत नाही शिकत
सीताफळ नाही आहे.
कोणता पण
सोनचाफा ना,
पेरू
पेरू वगैरे आहे सगळं. अजून कोणतं आहे कलम?
आंब्याचं
लिंब पण आहे.
इथे नेलं आपण ना.
हा, एकच नाही तर कोकम द्या एक.
कोकमची कोणती जात आहे?
अमृत
अमृत.
मोठा होतो.
मोठं रोप असेल त्याचं. गेल्या वर्षी जे नेलं ते तेवढंच आहे अजून.
तर ते वाढ त्याला कमी असते. तर ते एकदा झाला ना की जबरदस्त होतं.
हम्म.
बघा तुम्हीच बघा, आहेत नाजूक.
तुमच्या हिशोबाने काढा.
इथे हाईटला आहे ते. हे काय आहे कुड्याच्या पानासारखं?
दोन चाप आहे तो सफेद.
सोनचाफा आहे काय?
हो, सफेद आहे.
कुड्याच्या पानासारखं वाटतं ना. <laughs>
चापा पण
कापा फणस कोणता आहे?
ही कमी असते.
तू गेल्या वर्षी नेला तो ना?
हा
द्या मग एक कापा फणस द्या मग. कुठलं? खैर आहे ना? खैर आहे ते.
खैर आहे.
खैराची पण लागवड करतात ना लोक?
आता एक सोन्याचाच भाव आहे.
हम्म.
किती पैसे? साडेतीनशे रुपये मन चालू आहे आता.
हा.
हा नवीन देऊ का? नवीन आलाय.
कुठली जात आहे?
मोठी बी आहे पण झाडाला लागते चांगले, चांगल्या प्रकारचे.
हा, ही पण जात कोणती आहे?
होय, सात नंबरचीच आहे.
सात नंबरची द्या बघूया.
होय, घेऊ.
रोपं छोटी आहेत ना पण?
ती काय होतात पुढच्या वर्षी एवढं होईल ती.
हम्म.
वाढ पण भरपूर असते त्याला.
किती वर्षांनी लागतंय तरी?
वर्षात लागेल
वर्षात लागतंय. आपल्याकडे काय उन्हाळ्यातून प्रॉब्लेम होतो आमच्याकडे.
नाही पाण्याची आता लावली तरी नाही. हे बस ना.
हा, एक बस आणि एक चारचा द्या मग. हे आता यावर्षी बांधलेली आहेत का कलमं सगळी?
या आता उद्या बांधायची ती दापोलीवाली येणार आहे.
ही रोपं आलेत फक्त.
होय, रोपं तयार करायला लागतात.
होय.
माझी
हम्म.
काय काय घेतोय
इकडे जागा चांगली मिळाली मला. हे खतलं म्हणून जागा झाली ना एवढी.
होय,
बारमाही दोन, केशर दोन,
हा, पायरी दोन,
पायरी दोन.
दोन आंबा हे.
आणि हा कोणता चार नंबर आहे?
हा चार आहे. तुमची जरा आहे साधारण.
चार नंबर नाही, सात जास्त असतं ना हो.
सातला मागणी भरपूर आहे.
सातशे गेल्या वर्षी लावले मी दोन, त्यातले एक मेल आहे, एक आहे.
आहे ना?
हम्म.
दहा मध्ये सात चांगली आहे.
चांगलं आहे.
हो, तुरा मग तुरा करून टाका, तुम्ही तुरा करून टाका बोला ना. चांगला तुरा आला, करून टाका.
चारची पण पाच कलम लावली होती, त्यातले एक मेल, चार आहेत. चार झाली चांगली.
आता लावून टाका काय आता पाऊस.
आता लावणारच आहे. मित्रांनो, आपले आता कलमे घेऊन झालेले आहेत. तरी पण अजून मला बरीचशी कलमे घ्यायची होती, जसं सीताफळ आहे, रामफळ आहे, डाळिंब किंवा जांभूळ आहे, आवळा आहे किंवा केळ्याची व्हरायटीज, ते रेड बनानाचं येतं ते वाल्या. पण सध्या काय आहे की यांच्याकडे ती कलमे अवेलेबल नाही आहेत, त्यामुळे आपण आता एवढीच कलमे घेऊन घराकडे निघणार आहोत. चला तर परतीचा प्रवास चालू. शास्त्री पुलाजवळ पोचलोय आता आपण. अजून जवळजवळ एक दहा मिनटं लागतील आपल्याला घरी पोचायला. आता कसबा आलाय. इथून आपण आता छत्रपती संभाजी महाराजांचं जे स्मारक आहे तिथून बाजून जो रोड आहे छोटा शॉर्टकट, त्या रोडने जाणार आहोत.
आता आपण फणसवणीमध्ये पोचलो आहे आणि इथून आपण ऑलमोस्ट पाच मिनिटात पोचू घरी. ही सगळी कलमे आहेत आपण आता घेतलेली आणि याच्या लागवडीची पण व्हिडिओ मी अपलोड करण्याचा प्रयत्न करेन, पॉसिबल झालं तर नक्कीच.
हा, ओके ओके.
फायनली आपण पोचलो आहे घरी आणि आता मी ऑटोमधून उतरून आईला कलमे उतरून घ्यायला सांगतो.
ये साडी.
त्याच्यातली बारमाही कोणती बारीक पानाची बोलतोय?
बारीक पानाची लांब बरोबर. लय उंची होती.
कट करायला होईल तिला वरती.
त्यांना जरा दिला आहे.
ये फक्त बाकी.
मित्रांनो, ही आपण आणलेली कलमे आहेत. टोटल दहा कलमे आहेत. केशर कलम आणि पायरी कलम आणि बारमाही कलम अशी प्रत्येकी दोन दोन आहेत क्वांटिटी.
किती आली?
दोन काजू आहेत आणि एक आहे त्याच्यामध्ये कोकमचं कलम आहे आणि एक फणसाचं कलम आहे, काप्या फणसाचं. सो अशी दहा कलमे आहेत टोटल. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास Like, शेअर आणि Subscribe नक्की करा. धन्यवाद.